इयत्ता सहावी विषय समाज अभ्यास म्हणजे समाजशास्त्र एकूण 40 गुणाची प्रश्नपत्रिका आपण पाहिलेली आहे. तर त्या प्रश्नपत्रिकेचे उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. आपण पहिला प्रश्न पाहूया, रिकाम्या जागे आहे. तर पहिली रिकाम्या जागेचं उत्तर असणार आहेत मौर्य, दुसऱ्या रिकाम्या जागेचं उत्तर असणार आहेत ओडिसा, तिसऱ्या रिकाम्या जागेचं उत्तर असणार आहेत पहिला कृष्ण आणि चौथ्या रिकाम्या जागेचं उत्तर असणार आहेत वाल्मिकी. तर अशा प्रकारे त्या रिकाम्या जागा होत्या. ब पाहूया, जोड्या लावा. पहिल्याची योग्य जोडी असणार आहेत ब सिद्ध नागार्जुन, दुसरीची जोडी असणार आहेत प्रतिष्ठान आणि तिसरीची जी जोडी असणार आहे ती म्हणजेच आसाम. त्यानंतर पहिला पाहूया, पहिल्याचं उत्तर असणार आहेत म्हणजेच ते म्हणजेच सेल्युकस निकेटर, दुसऱ्याचं उत्तर असणार आहे सिगिरिया आणि तिसऱ्याचं उत्तर असणार आहे संघमित्रा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 पाहूया, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, वाराणसी या शहराला नाव कसे प्राप्त झाले? त्याचं उत्तर असणार आहे वारणा आणि अशी या गंगेच्या दोन उपनद्या आहेत. या दोन उपनद्यांच्या मध्ये वसलेल्या या शहराला वाराणसी हे नाव मिळाले. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या कालखंडातील इतिहासास मध्ययुगीन इतिहास असे म्हणतात? तर इसवी सन 9वे शतक ते 18वे शतक या कालखंडातील इतिहासास मध्ययुगीन इतिहास असे म्हणतात. तिसरं पाहूया, प्राचीन भारतात कोणत्या भारतामधून साहित्य निर्मिती झाली? उत्तर पाहूया, प्राचीन भारतात संस्कृत अर्थ मागधी, पाली आणि तमिळ भाषामधून साहित्य निर्मिती झाली. चौथं पाहूया, त्रिसमुद्र तोय पीतवाहन म्हणजे काय? म्हणजे याचा अर्थ होतोय, त्याचं उत्तर आपण पाहूया की ज्या घोड्यांनी 3 समुद्राचे पाणी प्याले आहे अशा त्याचा अर्थ होतो. पुढे सरकूया की सम्राट अशोकाची लोकोपयोगी कामे सांगा. तर ते आपल्याला स्वतः लिहायचं आहे, बाकी प्रश्नांची आपण उत्तरे देत आहोत. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर असणार आहे कंसातील योग्य रिकाम्या जागा भरा. तर आपल्याला दिलेला आहे पंचायत समितीच्या सभा डॅश डॅशच्या अध्यक्षतेखाली होतात. तर उत्तर असणार आहे सभापती. दुसरं पाहूया, जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी डॅश डॅश करतो. कोण करतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. आणि तिसऱ्याचं उत्तर असणार आहे स्थानिक संस्थांच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात.
ब प्रश्न पाहूया. तक्ता आहे तो तक्ता पूर्ण करायचा आहे. उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी तहसील कार्यालय, 7/12 उतारा आणण्यासाठी तलाठी कार्यालय. चौथा आहे जातीचा दाखला मिळवण्यासाठी तहसील कार्यालयाला जावं लागेल. त्यानंतर आपण पाहूया ब 2 2 नावे लिहा. पहिला आहे महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र की माणिकडोह आणि डिंबे. ब पाहूया नैसर्गिक संसाधने हवा आणि पाणी. चौथा प्रश्न आहे, दोन प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द, त्याचं पहिल्याचं उत्तर असणार आहे ते म्हणजेच चौथं जहाज, हा गटात न बसणारा शब्द आहे आणि दुसराच आहे रबड. तर इथे आपल्याला 4 लिहायचे आहेत बॉक्समध्ये आणि इथे 2. ब प्रश्न पाहूया अचूक पर्याय. तर अचूक पर्याय पहिल्याचा असणार आहेत रुंदपर्णी आणि पहिला आहे कोळसा, म्हणजे असे 2 पाहिलेले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 पाहूया की प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. खनिजे म्हणजे काय? तर खनिजे म्हणजे रासायनिक प्रक्रिया होऊन निसर्गात तयार झालेली अजैविक पदार्थ असतात, त्याला खनिजे असे म्हणतात. ब प्रश्न, अरबी समुद्रातील खनिज तेल क्षेत्राचे नाव काय? तर अरबी समुद्रातील खनिज तेल क्षेत्राचे नाव बॉम्बे हाय आहे. तिसरं पाहूया, कोणत्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात? की उत्तर आहे निसर्गावर आधारित व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात, उदाहरणार्थ पशुपालन. ब प्रश्न आहे चूक की बरोबर. तर पहिल्याचं उत्तर असणार आहे चूक आणि दुसऱ्याचं उत्तर असणार आहे बरोबर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 पाहूया, नावे लिहा की महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र तर माणिकडोह आणि डिंबे. तर जगातील महासागर आपल्याला लिहायचं आहे, पॅसिफिक महासागर एक आहे आणि दुसरं बाकीचे आहे ते आपल्याला लिहायचे आहे. ब प्रश्न पाहूया, महाराष्ट्रामध्ये पुढील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? तर बेसाल्ट खडक आणि दुसऱ्याचं आहे दक्षिण कोकणमध्ये जांभा खडक. तर फरक स्पष्ट करा, आपल्याला स्वतः लिहायचं आहे. आणि अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिकेची उत्तरे आपण पाहिलेली आहे. तर व्हिडिओला विद्यार्थ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.